वर्धा जिल्ह्यातील अलीपूर ग्रामपंचायतचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच, उपसरपंच व सदस्य यांना निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले होते. यावेळेस कार्यक्रमात अध्यक्षस्थानी प्रशिक्षक तुषार जोगी तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच नितीन चंदनखेडे, माजी उपसरपंच विजय कवडे यांची मंचावर उपस्थिती होती. ग्रामपंचायत कार्यकाळ पूर्ण झाला आहे, त्यामुळे अल्लीपूर ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांचा शॉल व श्रीफळ ट्रॉफी देऊन गुणगौरव करण्यात आला व त्यांना निरोप देण्यात आला. यावेळेस ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश काडे, सचिन पारसडे, राहुल वाटखेडे, राहुल घुसे, गजानन बगवेसह अन्य मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. यावेळी प्रत्येक ग्रामपंचायत सदस्यांनी आपल्या पाच वर्षाचा अनुभव निरोप समारंभाच्या वेळी भाषण देऊन व्यक्त केला. पाच वर्ष एका सभागृहात राहून सर्व सदस्यांनी गावाचा विकास करण्याचे काम केले, मात्र आता कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे पाच वर्षे एकत्र आले सदस्य वेगवेगळे झाले आहेत. तसेच माजी सरपंच चंदनखेडे यांनी सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. त्यांनी आपल्या भाषणातून सांगितले की मला पाच वर्षापर्यंत आपण मदत केली, त्यामुळे मी आपला नेहमी ऋणी राहील. भविष्यात कधीही मदत लागली तर मला नक्की कळवा, असे त्यांनी भाषणातून सगळ्यांना सांगितले. निरोप समारंभच्या कार्यक्रमाला ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. ग्रामपंचायत कर्मचारी केशव गायधने, सतीश काळे यांनी सुद्धा निरोप समारंभाचे वेळेस आपले मनोगत व्यक्त केले. maharashtra T V twenty four साठी सतीश काळे, वर्धा.